नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हजारो भाविकांनी घेतला आसरा मातेच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाप्रसादाचा लाभ. मंगरुळपीर तालुक्यातील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घेतला हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ. दिनांक 14 डिसेंबर मंगळवारला मंगरुळपीर तालुक्यातील पिंपरी अवगण येथे पंचक्रोशीतील मोठी भाविकांची गर्दी जमली होती. तर आसरा माता दर्शनाकरिता नवनिर्वाचित आमदार श्यामभाऊ खोडे, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांतदादा ठाकरे, RK Rathod, Vinod Jadhav BJP, Mahadevrao Vishwakarma, Kishorbhau Bhoir Selgaon, Kishorbhau Ingole, Sheshrao Patil Vishwanath, Bhau Atpatkar, Nandu Bhujade व गावकरी मंडळी हजर होती. आमदार श्यामभाऊ खोडे यांचे शाल व श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व आसरामाता मंदिराकडे येण्याकरिता डांबरी मार्ग नसल्यामुळे आम्हाला एवढा डांबरी मार्ग करून द्यावा अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली. तर आमदार श्यामभाऊ खोडे यांनी शब्द दिला की पुढील यात्रेपर्यंत हा रस्ता डांबरीकरण करून दिल्याशिवाय राहणार नाही. Gramprabha 24 साठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.
Gramprabha 24 न्यूजमध्ये सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत वाशिम मंगरुळपीर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार श्यामभाऊ खोडे. भाऊ, तुम्ही इथं दर्शनासाठी आलेला आहात. गावकऱ्यांनी एका रस्त्याची आपल्याकडे मागणी केलेली आहे. तर ही मागणी किती वर्षात किंवा किती दिवसात पूर्ण कराल?
मी पुढच्या यात्रेपर्यंत ही मागणी पूर्ण करणार आहे. त्या लोकांनी मला खूप भरभरून मतदान दिलं. माझी एक हे आहे की या लोकांनी मला मत मागायला पण येऊ दिलं नाही, मला न बघता मतदान केलं. अशा मतदारासाठी मी 24 तास अहोरात्र उभा आहे.
आताच हिवाळी अधिवेशन येणार आहे आणि हिवाळी अधिवेशनात आपण कुठले प्रश्न मांडणार?
हिवाळी अधिवेशन 16 तारखेपासून चालू होणार आहे, पण निवडणुका आत्ता झालेल्या आहे. मला निवडून येऊन 15 दिवसही झाले नाही. तारांकित प्रश्न असतील किंवा LAQ असतील, यांना एक महिन्याचा कालावधी पहिलेच त्याचा प्रश्न सादर करावे लागतात.
ठीक आहे, धन्यवाद आमच्या चॅनलशी बोलल्याबद्दल.